या घेवड्यापासून आपण रेसिपी बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, Sanju's World या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मस्त चवदार अशी भाजी करणार आहोत. घेवड्याच्या शेंगा अशा निवडून घ्यायच्यात आधी, अशा बारीक मोडून घ्यायच्या. सगळ्या शेंगा आहेत त्या थोड्या अशा उघडून नाही ना बघायच्या, म्हणजे आळी आहे की नाही कळेल. आळी असू शकते आतमध्ये, चेक करायचं. तर या व्हायलेट कलरच्या ज्या घेवड्याच्या शेंगा आहेत त्या खूप चवीला लागतात. तर ही झटपट होणारी भाजी आहे, नक्की ट्राय करा. मार्केटमध्ये जर तुम्हाला अशा घेवड्याच्या शेंगा मिळाल्या तर नक्की आणा आणि झटपट भाजी तयार करा. खूप टेस्टी लागते ही घेवड्याची शेंग. अशा मोडून घ्यायच्या. वरचे ज्या रेषा असतात ना, त्या मागे पुढे ज्या रेषा असतात त्या अशा रेषा काढून घ्यायच्या. अशी रेष काढून घ्यायची. असे असे धागे असतात मागे पुढे, ते काढून बाजूला करायचे. तर सगळी भाजी, सगळ्या ज्या शेंगा आहेत त्या आधी निवडून घ्यायच्या. अशा निवडून घ्यायच्या. घेवड्याच्या शेंगा जुन्या जून असतील तर त्यातील बिया काढून घ्यायच्या. शक्यतो कोवळ्या शेंगा घ्यायच्या, म्हणजे मस्त भाजी तयार होते. खूप चवीला लागते भाजी ही. त्या ह्या कोवळ्या शेंगा आहेत आणि जून आहे शेंग तुम्हाला दाखवते. ह्या मी लावलेल्या घेवड्याच्या शेंगा आहेत, खूप मस्त टेस्ट येते. हे शेंग जून झाल्यामुळे त्याच्या बिया तयार झाल्या आहेत. हे बघा, या हे जे पावट्यासारखे आहेत ना शेंगा, त्यासुद्धा घ्यायच्या. तर इथे बघा घेवडा निवडून ठेवलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये शेंगा निवडून ठेवलेले आहेत. आणि शेंगामधून असे धागे वरती आणि खाली जे धागे असतात ना ते धागे काढून टाकायचे. आणि साली अशा मोठी शेंग असेल तर, घेवड्याची शेंग असेल तर त्यातले पावटा जो असतो, बिया असतात ते काढून घ्यायच्या बाजूला. तर याची आता आपण मस्त अशी चविष्ट भाजी तयार करूयात. जून घेवड्याच्या शेंगा ज्या होत्या ना त्याच्या अशा बिया अशा बिया निघतात, त्या बियासुद्धा घ्यायच्यात आपल्याला. काही भागांमध्ये हा घेवडा आहे त्याला पापडी घेवडा देखील म्हटलं जातं.
निवडून ठेवलेल्या घेवड्याची भाजी करण्याआधी आधी आपण निवडून ठेवलेला घेवडा आहे तो भाजून घेऊया. कढई गरम आहे, मध्यम आचेवरती घेवडा भाजून घ्यायचा. आधी भाजून घेतला की खूप छान टेस्ट येते भाजीला. सतत हलवत राहायचंय, खाली बॉटमला करपू शकतो. पाच मिनिटभर घेवडा भाजल्यावर त्यामध्ये एक तांब्याभर पाणी घालूया. पाच ते दहा मिनिट घेवडा आहे तो पाणी टाकल्यानंतर झाकण लावून ठेवायचं. थंड पाणीच घालत आहोत आपण. घेवडा भाजलेला आहे, आता गॅसची फ्लेम बंद करायची. दोन ग्लास भरून पाणी घालायचं, म्हणजे गरम पाण्यातच धुतल्यासारखं होतं घेवडा, पाणी गरम होतं. पाच मिनिटभर आपण झाकण लावून ठेवूया आणि पाणी थोडं थंड झालं की मग अजून एकदा थंड पाण्यात धुवून घ्यायचं आहे. म्हणजे मातीचे कण असतात किंवा छोट्या आळ्या वगैरे असतील तर त्या निघून जातात. एक पाच मिनिट झाकण लावून ठेवूया. तर हा भाजलेला घेवडा आहे तो गरम पाण्यात एकदा आणि थंड पाण्यात एकदा धुवून घेतलेला आहे. आता याची आपण भाजी करूया. आता दुसरीकडे कढई गरम आहे, त्यामध्ये दीड ते दोन चमचे तेल घालूया. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी करायची. एक चमचाभर जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की त्यामध्ये लसूण घालायचे. लसूण मी लसूण पाकळ्या चार ते पाच मी या ठिकाणी घेतलेले आहेत. चार ते पाच लसूण जाडसर ठेचून घेतलेले, तो देखील घालूया. लसणाचा फ्लेवर आहे तो तेलामध्ये छान उतरला की नंतर घालूया चिरलेला कांदा. आता कांदा ॲड करत आहोत. कांदा थोडा जास्त घ्यायचा आहे. तीन मध्यम आकाराचे कांदे मी या ठिकाणी बारीक चिरून घेतलेले. कांदा थोडा जास्त घातला की भाजी मस्त अशी टेस्टी बनते. कांदा सुद्धा तेलात कांदा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम हीटवर ठेवायची. कढईवर दोन मिनिट झाकण लावून ठेवूया. झाकण काढूया. कांदा मस्त भाजलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. यामध्ये आता घालूया अर्धा चमचा हळद. यानंतर घालूया तिखट. तिख तिखट या ठिकाणी मी दोन चमचे घेतलेत. दीड अंदाजे दीड ते दोन चमचे तिखट. तिखट आहे ते लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तुमच्या घरी जे तिखट असेल ना अवेलेबल ते तिखट वापरा तुम्ही. मिक्स करायचं. कांद्यातच तिखट आणि हळद घातल्यामुळे तिखटाचा जो कलर आहे ना तो भाजीमध्ये खूप छान उतरतो. मिक्स करायचं. आता यानंतर घालूया भाजून धुवून ठेवलेला घेवडा घालूया. जी भाजी बनवणार आहोत ती घरच्या घेवड्याची भाजी आहे. तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिलाच असेल, घेवड्याच्या शेंगा मी काढून घेतल्या होत्या, त्याच घेवड्याच्या इथे भाजी करत आहे मी. एकत्र मिक्स करायचं सगळं.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घेवड्याची भाजी ही वाफेवर शिजवून घ्यायची. एक पाच मिनिटभर झाकण लावून ठेवूयात. घेवडा जो आहे तो वाफेवर छान शिजतो. पाच ते सात मिनिट झाले, झाकण काढूया. बघा बऱ्यापैकी भाजी शिजलेली आहे आणि आधी आपण भाजून घेतल्यामुळं भाजी लवकर शिजते. ही झाकण लावून ठेवल्यामुळे पाणी देखील सुटलेलं आहे थोडंसं. या स्टेपवरती एक चमचा गरम मसाला घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजाने, भाजी किती असेल त्या अंदाजाने मीठ घाला. मिक्स करूयात. एकत्र छान असं मिक्स करायचं, म्हणजे मीठ मसाला जो आहे तो छान लागतो भाजीला. खूप कमी साहित्य वापरून ही भाजी तयार होते, खूप टेस्टी लागते. एक पाच मिनिटभर परत एकदा झाकण लावून ठेवूयात. पाच ते सात मिनिट आपण झाकण लावून ठेवतात, म्हणजे भाजी खूप अशी एक सगळा जो मसाला आहे सर्व जिन्नस छान एक एकत्र मिक्स होतात. सात ते आठ मिनिट झालेले आहेत, झाकण काढून बघूया. वा बघा खूपच छान भाजी तयार झाली. शिजलेली आहे भाजी. वाफेवर खूप मस्त शिजते भाजी ही. वाफेवरील भाजी आहे ना ती खूप चविष्ट लागते. अशी शिजलेली आहे भाजी. तर या पद्धतीचा भाजी मार्केटमध्ये घेवडा मिळाला तर नक्की आणा आणि अशी चविष्ट भाजी नक्की तयार करा. कुकिंग शिकत असतील तर त्यांना नेहमी प्रश्न पडतो की भाजी कशी बनवायची. अगदी साध्या सोप्या प पद्धतीने बनवलेली ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप छान लागते चवीला, अतिशय चविष्ट लागते ही भाजी. सध्या मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात भाज्या उपलब्ध आहेत. पापडी घेवडा जर मिळाला तर घरी नक्की बनवा आणि तुमचे अभिप्राय कळवायला प्लीज विसरू नका.
I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवायला प्लीज विसरू नका. आपल्या Sanju's World या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर सेट करून ठेवा. तर भेटूया लवकरच अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 धन्यवाद.